तर विधानभवनाच्या लॉबीमध्ये पडळकर आणि आव्हाड यांच्यात राडा झाला, आपण बघितला, त्यांच्या समर्थकांमध्ये राडा झाला आणि त्याचा पुढचा अंक पार पडला तो मध्यरात्री. मध्यरात्री बरोबर बारा वाजता आव्हाड पोहोचले विधानभवन परिसरात आणि तब्बल दोन वाजेपर्यंत त्यांनी पोलिसांची गाडी अडवून ठेवली. पुढे सगळा काय हाय व्होल्टेज ड्रामा घडलेला आहे बघूया.
विधानभवन परिसरात मध्यरात्री तुफान राडा. पोलिसांच्या गाडीसमोर आव्हाडांचा हाय व्होल्टेज ड्रामा. पोलिसांची गाडी अडवल्यानं आव्हाडांवर गुन्हा. विधानभवनात पडळकर आणि आव्हाड समर्थकांमध्ये राडा झाल्यानंतर त्याचा दुसरा अंक मध्यरात्री सुरू झाला. जितेंद्र आव्हाडांच्या समर्थक नितीन देशमुखला पोलिसांनी रात्री बारा वाजता विधानभवन परिसरात अटक केली. नितीन देशमुखांना अटक झाल्याचं कळताच रात्री बारा वाजता जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे समर्थक विधानभवन परिसरात पोहोचले. जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले. नितीन देशमुखला पोलीस विधानभवनाच्या मागच्या गेटवरून घेऊन जात होते. आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवली आणि पोलिसांच्या गाडीसमोरच ठिय्या मांडला. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है आणि नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी अशा घोषणा सुरू झाल्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
पोलिसांचा प्रचंड मोठा फौजफाटा विधानभवन परिसरात तैनात होता. पोलिसांनी गाडी नेण्याची जबरदस्ती करताच जितेंद्र आव्हाड स्वतः पोलिसांच्या गाडीसमोर झोपले. पोलिसांच्या गाडीला खालच्या बाजूने आव्हाडांनी पकडून ठेवलं. आव्हाडांसह त्यांचे कार्यकर्तेही रस्त्यावर झोपले. आव्हाडांना बाजूला करण्यासाठी पोलीस सरसावले. पोलिसांनी आव्हाडांचे हातपाय धरले. पोलीस आव्हाडांना उचलू लागले, तरीही आव्हाड पोलिसांना आवरत नव्हते. अखेर पोलिसांनी आव्हाडांचे हातपाय धरून अक्षरशः त्यांना रस्त्यावरनं फरफटत नेलं. आव्हाडांच्या समर्थकांनाही बाजूला करण्यात आलं आणि अखेर नितीन देशमुखांना घेऊन पोलिसांची गाडी रवाना झाली. पोलिसांनी उचलल्यानंतर आव्हाडांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. ज्यांना मारलं त्याला पोलीस व्हीआयपी ट्रीटमेंट देत आहेत आणि ज्यांना मारहाण झाली त्याला अटक करतायत असा आव्हाडांचा आरोप आहे.
अच्छा, मारायला पाच जण होते. मारायला कोणी सांगितलं? व्हिडिओमध्ये दाखवत आहेत, अख्खा व्हिडिओ दाखवत आहेत. मारणारा कुठे आहे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता.
मध्यरात्रीच हा राडा नेमका कसा सुरू झाला त्याची काही कारण आहेत. विधानभवनातल्या संध्याकाळच्या राड्यानंतर ऋषिकेश टकले आणि नितीन देशमुखांचे जबाब नोंदवण्यात आले होते. प्रत्यक्षदर्शी आणि उपस्थितांची पोलिसांची साक्ष नोंदवली गेली. मारहाणीच्या घटनेनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी या घटनेचा अहवाल मागवला. विधानसभा अध्यक्षांकडे रात्री नऊ वाजता वस्तुस्थिती अहवाल सादर करण्यात आला. नितीन देशमुखांना सोडून द्या असे आदेश विधानसभा अध्यक्ष आणि सचिवांनी दिल्याचा आव्हाडांचा दावा आहे. मात्र त्यानंतरही पोलिसांनी नितीन देशमुखांना थांबवून ठेवलं. कुणालाही सोडणार नाही असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केलं. रात्री साडेबारा वाजता पोलिसांनी देशमुखांना ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू केले. नितीन देशमुखांना ताब्यात घेण्यावरूनच विधानभवन परिसरात मध्यरात्री हा राडा झाला. पोलिसांची गाडी अडवल्याबद्दल आणि सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर आव्हाडांची पत्नी ऋता आव्हाडही संतप्त झाल्या.
अजून बघा ना पुढे पुढे काय होईल ते. म्हणजे हे हे गुन्हा नितीनवर दाखल झालाय, गुन्हा आव्हाडांवर दाखल झालाय. आता उद्या बहुतेक माझ्यावरही होईल, काही मी काही विरोधात बोलले म्हणून. हल्ली काही धरबंदच राहिलेला नाहीये. त्यामुळे आता मला हे विचारण्याबद्दल तुम्ही जरा लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्या याच्यावर, सामान्य लोकांच्या, की हे त्यांना पटतंय का?
आव्हाडांचा रात्री बारा ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत विधानभवन परिसरात राडा सुरू होता. नितीन देशमुखांना अटक करून पोलिसांनी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्यानंतर आव्हाड आणि त्यांचे कार्यकर्ते नितीन देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये भेटण्यासाठी रवाना झाले. लोकशाहीचं मंदिर असलेल्या विधानभवनानं संध्याकाळी मारहाण आणि शिवीगाळ आणि राडा पाहिला, तर मध्यरात्री हाय व्होल्टेज ड्रामा इथेच या विधानभवनासमोर रंगला. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.